सुरेश धसांनी आरोप केलेली बडी मुन्नी कोण? अजितदादा पत्रकार परिषदेमध्ये संतापले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं आहे. या प्रकरणात सुरुवातीपासून भाजप आमदार सुरेश धस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. दररोज सुरेश धस यांच्याकडून या प्रकरणात नवे आरोप करण्यात येत आहेत. सुरेश धस यांनी या प्रकरणावर बोलताना आता बडी मुन्नीचा उल्लेख केलाय, मात्र ही बडी मुन्नी नेमकी कोण आहे हे अद्याप समोर आलेलं नाही. यावर बोलताना उपमुख्यमंत्री ajitpawar चांगले संतापले आहेत. ते पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. सुरेश धस यांनी या प्रकरणावर बोलताना बडी मुन्नीचा उल्लेख केला होता आणि त्यानंतर ही बडी मुन्नी नेमकी कोण आहे यावर चर्चा सुरू झाली. याबाबत ajitpawar यांना प्रश्न विचारला असता ते चांगले संतापले. हे त्यांनाच विचारा, ते जर असल्या फालतू गोष्टी बोलत असतील तर मी आता नाव घेऊन बोलणार आहे असं ajitpawar यांनी म्हटलंय. त्यामुळे हे त्यांनाच विचारा असं ajitpawar यांनी यावेळी म्हटलेलं आहे.
मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
दादा, मात्र सुरेश धस सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. भाजपच्याच आमदाराकडून आपल्या पक्षातल्या मंत्र्यावरती आरोप केले जातात, त्यामुळे महायुतीमध्ये एक पद्धतीचा संघर्ष.
त्या त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे असणारे पुरावे त्या एस I T ला द्या, सी I D ला द्या, न्याय ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या. कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले आहे. माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण चर्चा झाली.
दादा, शंभर दिवसामध्ये काम करायचं किंवा रिझल्ट असं धनंजय पुस्तक दिले आणि सात कर्मी कार्यक्रम होता. धनंजय मुंडे बाबतीत शंभर दिवसामध्ये रिझल्ट येईल.
त्या संदर्भामध्ये तीन वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत, कारण उद्याच्याला ह्याचा तपास चाललेला आहे. आपण काळजी करू नका, तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे. आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपवून घेणार नाही आणि आज आमचं सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे. आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण करणार
दादा, तुमच्यावर दादा तुमच्यावर आरोप तुमच्यावर तुमच्यावर दादा
बडी मुन्नी, दादा, बडी मुन्नी, बडी मुन्नी म्हणून राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून ही नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
नाही. हे त्यांना विचारा.
दादा तुमच्यावर आरोप
हे असले फालतू गोष्टी कुणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळे त्याला विचारा कोण आहे ते.
हो दादा, तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता.
कुठला?
तुमच्यावर भ्रष्टाचाराचे सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले होते, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी.
हे बघा,
एक आणि तुम्ही म्हटलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा. बीडमध्ये तो हस्तक्षेप होतो, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं म्हटलं जातं.
म्हणून म्हणून त्याच्यामध्ये तीन एजन्सीज इन्क्वायरी करतायत, सीआयडी करताय, एस I T करताय. आज सगळ्या देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका. अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोन, फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, त्यांच्या पुरावा तर पाहिजे ना.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.